आजच्या गाव बैठकीचं आयोजन जे करण्यात आलं, प्रथम मला खूप आनंद झाला का ही गाव बैठक आणि हा आपला एकोपा हे बघून अतिशय आनंद होतो आहे. आता आजपर्यंत आपल्यावर जे अन्याय झालेला आहे, सगळ्यांनी आमदारकी भोगली. नारायणगावचं इतकं मोठं शहर, नारायणगाव नेहमी लोकांच्या कुबड्या वाहत आलेली, आजपर्यंत स्वतःची कुबडी खोताला वाहायला संधीच मिळालेली नाही. जे काय आजपर्यंत तालुक्याचे प्रतिनिधी झालेत तो आजपर्यंत एकही नारायणगावचा झालेला नाही. त्या लायकीचे नारायणगावमध्ये काय आमदार होऊ शकले नसते, त्या लायकीचे नारायणगावमध्ये उमेदवार नाही आहेत. आजपर्यंत सर्व पक्षांनी आपल्यावर अन्याय केला, नुसतं गोड बोलत्यात, आपलं फायदा घेत्यात, याच्या पलीकडे दुसरं कोणी काही करीत नाही. त्या टायमाला सभापती शिवाजीराव खैरे होते, त्यांच्यावर अन्याय झाला का ते आमदार होऊ शकले नसते? नारायणगावचे प्रथम सभापती होते, ते पण 11 वर्षे होते बिनविरोध. आमचे अनिल तात्या मेहरे त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्या नावाची चर्चा झाली, परंतु कधी त्यांना बोलवलं नाही, विश्वासात घेतलेलं नाही. नेहमी नारायणगाव अन्याय होतो. एक बाबू भावाचं तर बोलायचं काय प्रश्नच नाही. सगळ्यांनी बाबू भावाबद्दल जे काय बोलले त्याच्यापेक्षा 100-100% एक खरे का तर बाबू भावांना एक हे आमच्या मित्र बाळासाहेब पाटे यांचा बाळकडू पहिल्यापासून लहानपासून समाजकार्याचा आहे, आजच प्रथम नाही. ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये कुठलं मंडळ नव्हतं, मंडळाची स्थापना नव्हती, कुणी समाजकार्यामध्ये धसत नव्हतं, त्या टायमाला आम्ही विरोबा मित्र मंडळ हस्थापन केले आणि ते विरोबा मंडळ आजपर्यंत ते बघून पूर्ण तालुक्यात मंडळ तयार झाली आणि मंडळ झाल्यानंतर आजही आमचं जे काय आहे ते आज परिवार झालं. आज मंडळ झालेलं नाही तर विरोबा हा परिवार झाला आहे आणि ह्या परिवाराच्या माध्यमातून आमचा हा एक मुलगा तो पूर्ण तालुक्याची असेल नसेल तिथं जाऊन सेवा करतोय. हा आपल्या सर्व नारायणगावचा अभिमान आहे. हा विरोबाचाच नव्हे, विरोबा म्हणजे गाव आता मर्यादित राहिलेलं नाही. हे मंडळ आमच्यावर सतत अन्याय होत आलेला आहे. माझ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि विनंती करतो का आम्ही तर आमच्या पक्षाकडे शिफारस करणारच आहोत, आम्ही आमची मागणी करणारच आहोत. का तर शिवसेना हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, जुन्नर तालुक्याचा बालेकिल्ला आहे. ज्यावेळेस पहिले बाळासाहेब दांगट निवडून आले त्यावेळेस महाराष्ट्रावर भगवा फडकला आहे आणि आज बाबूच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातून भगवा फडकायचा आहे आपल्याला महाराष्ट्रावर.
आणि आम्ही उद्धव साहेब आमच्या मातोश्रीवर जाऊन जाऊन आम्ही जे कार्यकर्ते मोजके तालुक्यातून तिथं आम्ही जाऊन तिथं ठिय्या मारणार आहोत. सतत आमच्यावर अन्याय होत आलाय. आजपर्यंत नारायणगावमध्ये का ती लायकी नाही. नारायणगावचा कोणी माणूस असा होऊ शकत नाही आमदार, तो कार्य करीत नाही. नारायणगावचं काय चुकलंय, त्या अन्याय नेहमी होतोय. बघा तर बघा, आमदारांचा न्याय पिंपळवंडीला मिळाला 2 वेळा, उमरतला मिळाला, उतूरला मिळाला, जुन्नरचा आमदार झाला, आल्याच्या राजुरीचा आमदार झाला, आजपर्यंत हिवऱ्याचा आमदार झालाय. आजपर्यंत नारायणगावचा आमदार कोणी झालेला नाही. आणि आम्हाला नारायणगावकरांना आम्हाला पक्षपिक्ष काहीच पाहिलं नाही. जर आम्हाला पक्षाने अन्याय केला तर आम्ही समर्थ आहोत. घराघरातून आम्ही एक एक रुपया गोळा करून बाबुरावला विजय केल्याशिवाय राहणार नाही. हा निश्चय आम्ही मानला पाहिजे, हा निश्चय आम्ही केला पाहिजे. आम्ही या उराशी बाळगून आणि तालुक्यात कामाला सुरुवात केली पाहिजे. पक्षाचा कोणी विचार करायचा नाही. आमच्या पक्षाने जर आमचा अन्याय केला तर उद्या पक्षाला बी आम्ही सोडचिठ्ठी द्यायला तयार आहोत. बाबुरावसाठी ऐका, माझं वैयक्तिक बोलतो मी, पक्षाशी मला काय देणं घेणं नाही. मी 40, 35, 40 वर्ष ह्या पक्षाच्या पालख्या वाहतोय. मी एकटाच नाही, अजिबात नाही. मी माझ्या पक्षाला हे बोलू नका, माझा तो अधिकार आहे, तो तुमचा नाही. सगळे आले, सगळे गेले, किती आले आणि किती गेले. पण हा रशीद इनामदार असे काही मोजकी कार्यकर्ते आहेत जे पक्षाला पक्ष जो निर्णय घेईल तोच आम्ही मान्य केला आहे, भले तो विजय होऊ न तो पराजय होऊ, त्याची आम्ही पर्वा केलेली नाही. आणि बाबुराव तुम्हाला मी सांगतो, आमचं जीवन जे आम्ही अख्खी जवानी पक्षाला दिली, घरचं पाहिलं नाही, दारचं पाहिलं नाही, रुपया कोणता खाल्ला नाही, कोणता सेवा शिवाय आम्हाला काय माहिती नाही. तोच बालकडू तुम्हाला घरातून मिळाला आहे ते बाळासाहेब पाटेच्या माध्यमातून. आम्हाला बसायला जागा नव्हती, उठायला जागा नव्हती, कुठे वाट्यावर बसायचे. हे कड्यावाले आणि एक लांब केसावाले आले म्हणायचे लोक. आज ते वडाला आम्ही त्या वडाच्या झाडा खडकावर लावलेलं झाड त्याला कावडीने पाणी टाकून टाकून वडाचं वर्ष इतकी सावली मोठी झाली, तर आज सगळेच त्याच्या सावलीत बसायला लागले. पण त्या टायमाला आम्हाला वेडच काढीत होते, म्हणून मला ती तळजळ होती की आमच्या नारंगावनी काय केलं, असं काय केले. फक्त एक एक नारंगावकर पैसे नाही, गरीब कार्यकर्ते नारायणगावमध्ये धाडस करीत नाही कोणी आमदारकीचं. आज <clears throat> गोंड्यांची इच्छा व्यक्त केली, स्वतःची इच्छा असली पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही स्वतः आपल्या मनाची तयारी केली पाहिजे. तुम्हाला गावचा पूर्ण पाठिंबा आणि माझ्या सर्व गावाला विनंती करतो मी, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही विचाराचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही काय असो, परंतु सर्वांनी मिळून आपल्या बाबुरावला आमदार बनवायचं आहे ही मनावर आपल्या एक इच्छा व्यक्त करून आपण आजच कामाला लागलं पाहिजे. आम्ही मागणी करणारच आहोत, आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे जाणारच आहोत, आम्ही त्यांना समजून सांगणारच आहोत. आलं लक्षात? आणि जर त्यांनी जर ऐकलं नाही तर जे गाव निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही समर्थ उभे आहोत. त्याची काळजी करायचं काम नाही. आम्हाला पक्ष नाही, 40 वर्ष पक्षाची आदेश मानलेत. आलं लक्षात? त्याची पर्वा नाही. पण आज आम्ही जर तयारी दाखवत असेल, आमची अख्खी जवानी त्या पक्षासाठी लावली, त्यालाही आम्ही सोडण्याची तयारी दाखवत असाल तर त्या गावांनी पण सगळ्यांनी एकत्र उभं राहून बाबुरावच्या मागं भाकरी बांधून कामाला लागले पाहिजे. हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. ते बोलून दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.